नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव मधील पेन्शन धारकांना एक मोठी आनंदाची बातमी. आता दरमहा मिळणार सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि अर्थसंकल्पात होणार घोषणा, अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला तुमचा एक लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वांचे लक्ष आता अर्थसंकल्पाकडे लागून राहिले आहे. दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा केली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार किमान पेन्शन रक्कम दरमहा सात हजार पाचशे रुपये करण्याचा प्रस्ताव सादर करू शकते. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत खाजगी कर्मचाऱ्यांना केवळ एक हजार रुपये पेन्शन दिली जात आहे, परंतु नवीन प्रस्ताव मंजूर झाल्यास पेन्शनच्या रकमेत वाढ होईल. पेन्शन वाढीची मागणी. मिळालेल्या माहितीनुसार खाजगी क्षेत्रातील कर्मचारी संघटनांनी अलीकडेच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली होती. तेव्हा त्यांनी किमान पेन्शन रक्कम सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली होती. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर स्थिर व सन्मानाचे जीवन जगण्यासाठी पेन्शनच्या रकमेत वाढ करण्यात यावी अशी मागणी संघटनेने केली होती. यावेळी याबाबत विचार करण्यात येईल असा निर्णयही घेण्यात येईल असे आश्वासन सीतारामन यांनी दिले होते. दरम्यान दोन हजार चौदा मध्ये खाजगी कर्मचाऱ्यांसाठी एक हजार रुपयाची पेन्शन लागू करण्यात आली होती. मात्र आता वाढती महागाई आणि बदललेल्या जीवनशैलीच्या पार्श्वभूमीवर किमान पेन्शनमध्ये वाढ करण्यात अशी मागणी कर्मचारी करत आहेत. ही मागणी आता यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये पूर्ण होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कर्मचाऱ्यांना होणारे फायदे. मित्रांनो, पेन्शन वाढीच्या निर्णयामुळे खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळू शकते. तसेच सात हजार पाचशे रुपयाची पेन्शन कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास महत्त्वपूर्ण ठरेल. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. महत्त्वाचे म्हणजे खाजगी कर्मचाऱ्यांच्या लोककल्याणासाठी सरकारकडून घेण्यात आलेला पेन्शन वाढीचा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.